तुमच्या सर्वांचे नंबर मला माझ्या फोनवर हे सेव्ह केल्यानंतर माझ्या व्हॉट्सअपवर तुमचं नाव आणि नंबर मला पाठवून द्या. डिपार्टमेंटल वाईज मी सेव्ह करून ठेवतो.
दादा, इथलं जे ग्रामीण रुग्णालय आहे ना, तिथली ॲम्ब्युलन्स 2 महिन्यापासून बंद आहे. अशोक डॉक्टर आहे, त्यांना मी थोड्या दिवसापूर्वी आता त्या विधानसभेच्या काळामध्ये कॉल केला होता. तिथली आदिवासी महिला त्या ठिकाणी 4 तास बसून होती. त्या ठिकाणी त्यांना ॲम्ब्युलन्स उपलब्ध नाही झाली. त्यांनी 4 ठिकाणी प्रयत्न केले. त्यांना विचारलं ही ॲम्ब्युलन्स का उभी आहे? म्हटलं त्याची 1.5 ते 2 लाखाच्या म्हटलं बिल पेंडिंग आहे. त्यांना सांगितलं मी पदरचे पैसे देतो, परंतु ते जो पेशंट आहे तो त्या ठिकाणी गेला पाहिजे. परंतु त्या ठिकाणी 2, 3, 4 तासानंतर त्या ठिकाणी त्यांना ॲम्ब्युलन्स उपलब्ध झाली. अशात जर एखादा जर पेशंट जर दगावला गेला तर याची जबाबदारी कोण घेणार?
6 महिने झाले दादा तिथं बंदच आहे. गाडीच नाही आणि डिझेल नाही म्हणतात.
करून घेतले, करून टाकतो.
आणि तहसील कार्यालयामध्ये आहे ना, त्या ठिकाणी वॉशरूमची व्यवस्था हे बाहेर
ते आता केले आम्ही नवीन. आता ड्रेनेज
नाही दादा, त्याच्यामध्ये काय होतं, आपण 2 दिवस चालू ठेवलं पण थोडं लिकेजचा इश्यू होता.
बाहेरचं एकच आलंय दादा, आणि नवीन आतमध्ये आता आपण जे अरेंज केलंय त्याला फक्त आता ड्रेनेज जोडायचं राहिलं, ते तेवढं ते
हा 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 हा, ठीक. आणि एक्सटर्नल ड्रेन थोडं लिकेजच्या इश्यूमुळे पाणी साचत होतं ना, ते करून घेतो.
नवीन झालेलं, नवीन जे कोपऱ्यात आलेलं आहे ते ते मी त्यांना परवा दिवशी सांगितलं चालू करायला.
हा, स्टोन हा हो.
भरपूर दिवसापासून आहे साहेब तो विषय.
नाही नाही, आचार आपलं इलेक्शनच्या बिफोर चालू केल्यानंतर ना 2 दिवस चालू ठेवलं, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आला, मोरीमध्ये पाणी साचणं किंवा लिकेजचे विषय होते ना,
काय
ते
संबंधित कॉन्ट्रॅक्टर मार्फत आपण करून घेतोय.
नाही, मला एक सांगा किती दिवसामध्ये होईल? गाईडलाईन द्या मला.
2 गुरुवारी चालू करू आपण.
गुरुवारी चालू करायचं.
हा, गुरुवारी चालू करू.
चला, गुरुवारी नाही झालं तर मग मला फोन करा, दुसरं कुठं.
दादा, आमच्याकडे 6ला रेडा सवारी मंदिर रस्त्याची जबाब तोडण्यात आली.
गुरुवारच्या.
8, 5 ते 6 महिने झाले काम
तर हे सगळे कामं पेंडिंग ठेवली, शासनाला चालू होते. आता चालू होतं. शासन आता एकदा तुमच्या शपथविधी झाली की सगळ्यांना कामाची सूचना आहे.
दादा,
बऱ्याचशा लोकांना काम करण्यासाठी थांबवलं गेलं.
या ठिकाणी पूर्व भागाच्या वतीनं वन विभागाला पहिली सूचना आहे. आमच्या वस्तीवरती दादा तुम्ही आलेले फॉरेस्टला अगदी लागून आहे आणि जनावरं, मेलेली जनावरं आणून तिथं टाकली जातात. ते तुमच्या संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही फोनद्वारे माहिती दिलेली. हा, गुंजाळवाडी, गुंजाळवाडी, बबन बबन गुंजाळ, गुंजाळवाडी
दादा, तुमचं नाव काय? तुमचं नाव?
बेल्ला बेल्ला गुंजळवाडी
सरपंच.
राजूच्या पहिले
त्या ठिकाणी ती मोकट जनावरं टाकली जातात आणि त्यामुळं सध्या आता तालुक्यामध्ये बिबट्याचं वातावरण आहेच आणि आम्ही अगदी लागून आहे त्याला राहायला, त्याच्यामुळं ते बिबट आणखी वाढतायत आणि आम्हाला ती भीती आहे. हा एक विषय. तर संबंधित अधिकाऱ्यांना आपण त्या सूचना देऊन मेलेली जनावरं गाडून टाकली पाहिजेत अशा पद्धतीनं आपण ते माहिती द्या तुमच्याद्वारे.
फॉरेस्टच्या खात्यात, फॉरेस्टच्या हद्दीत ना.
हा, हो, फॉरेस्टच्या हद्दीत टाकली जातात आणून.
नाही, काय करतो आपण त्याच्यावर आहे ना,
ट्रॅप करून तिथे एक कारवाई करू, किंवा तुम्ही टाकणार नाही, म्हणजे गाडून टाकतील. पण नाही तर आपण जर नाही केले ना तर तसंच टाकत राहतील आणि त्याच्यावर बिबट्या येऊ शकतो.
आणि दुसरी गोष्ट दादा, या आमच्या भागामध्ये आता पाण्याची कडुसकर साहेब खूप टंचाई. मागाची रोप आहेत, कांद्याची लागवडीला आलेली रोप आहेत. आता 2500 रुपये किलोप्रमाणे बियाणं टाकून रोपं तयार झालीत कांद्याची आणि आता लागवड करायला पाणी नाही. तर तुमच्या डिपार्टमेंटच्या मिटिंगा होतील, काय होईल, परंतु दादांच्या सूचनेनुसार थोडंसं ॲडजस्टमेंट करून पाण्याची सुविधा केली तर बरं होईल असं.
2 दिवसामध्ये पाणी द्यायचं ठरलंय, 2 दिवसात पाणी द्यायचं ठरलंय.
हां हां ओके, धन्यवाद.
बघा आता काही लोक उशीर आले, तुम्ही त्यांचे प्रश्न करा. मी ऑलरेडी सगळ्या डिपार्टमेंट चेकआउट केलेले, तुम्ही चिंता करू नका. काही सूचना तर माझ्या कानावर घाला, मी आपल्या सगळं त्यांच्याशी बोलणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की 2 मिनिटं, अरे गुलाब शेठ काय म्हणताय, 2 मिनिटं, एक 5 मिनिटं विषय संपवतो.
दादा नमस्कार.
पहिल्यांदा जरा ठीक आहे, 2 मिनिटं मी संपवतो, पण तुम्हाला वेळ देतो. माझा बोलण्याचा मुद्दा राहून गेला. जलसंपदा विभागाचा जी मीना शाखा आहे त्या बाजूला उजव्या साईडचं जे आपलं जे 12-13 वाड्या आहेत ज्या पाण्यापासून वंचित आहे आणि उजवा कालव्याला परवानगी मिळालेली वडदच्या,
वडदचे आमच्या.
तर त्याचं काय झालं, आपल्याला त्याचं काम चालू करायचं कधी करणार?
हो, त्याचं आता कसं झालं की उपसमितीची बैठक झाली. मध्यंतरी काही एरियाला मान्यता आवश्यक होती, ती मान्यता पण मिळाली. स्थायी समितीची बैठक आता या 2 आठवड्यामध्ये होईल, चीफ इंजिनियर लेवलची. आणि त्यानंतर मग त्याचं DPR तयार करून, एस्टिमेट तयार करून प्रोसेस सुरू होईल.
तुम्ही मला डेडलाईन द्या ना, मला सांगा अडचण काय, माझा वापर करा तुम्ही ना, बोला ना काय
स्थायी समितीची बैठक 2 आठवड्यात.
तुमच्या लेवलवरती लागेल, अधिकाऱ्यांच्या मला बोलावं लागेल.
नाही, चीफ इंजिनियर लेवलची बैठक आहे, आमच्या लेवलवर लागली नाही लागली तर मी आपल्याला
नाही नाही लागली पाहिजे ना, पण त्यामध्ये सांगायचं, कारण आता ना फार इश्यू झाला, लोक कंटाळले या विषयावर. कोणी समाधी घेत होतं, जलसमाधी, कोण काय करत होतं, किती त्रास झाला त्या लोकांना.
ते हो, दसऱ्याच्या दिवशीच.
हे सुद्धा प्रकरण मी 5 वर्षापूर्वी हाताळलंय, ते अजून होते, 5-5 वर्षाच्या गोष्टी होत नाही.
आहे, तुम्ही आहे. नाही ते
आम्हाला ना एका एका महिन्यात काम करायची सवय लागली हो, इतक्या दिवस आम्ही पेंडिंगच होत नाही कुठल्या विषयी.
नाही, आता बऱ्यापैकी आपण तो प्रोजेक्ट मार्गी लावलाय, आता काही अडचण नाही.
मला एकदा याची पण टिप्पणी तुम्ही ज्यावेळी याल ना, वडीलची नाही, वडील बरोबर सर्वच तुम्ही याची पण द्या मला, चिलेवाडीची पण.
वडदची आहे ना, चिलेवाडीची, चिलेवाडीची सगळी कामं आपली जी जो पुण्याला सुरू झाली होती ना, ती 2800 पर्यंत संपत आली आता. एक 1200.
नाही मला एक सांगा, मी किती किलोमीटरचं काम केलं माझ्याकडे, मी किती किलोमीटरचं काम केलं?
त्यावेळी जवळपास एक 15 किलोमीटर झालं होतं.
म्हणजे माहिती नाही आहे. माझं म्हणणंच हे आहे,
नाही, 18 18 किलोमीटर.
माझं म्हणणं आहे तुम्ही नव्हता, परंतु तो पण तर सगळा पैसा माझ्या काळात संपून गेला होता. तुम्हाला नवीन सुप्रमाची गरज होती, बरोबर? मग माझं म्हणणं आहे की माझं किती किलोमीटरचं काम झालं हे तुम्ही मला सांगितलं पाहिजे. नंतर तुम्ही किती रुपये आणले तेवढ्या कामासाठी एवढं मला तुम्ही सांगितलं पाहिजे.
आपली चर्चा झाली, आपली चर्चा झाली नाही.
अधिकाऱ्यांनी मला हे सांगितलं पाहिजे. तुमच्याकडे आहे का? मला सांगा ना, किती किलोमीटर झिरो ते किती किलोमीटरचं काम झालं
म्हणजे अगोदरचे पैसे किती, नंतर किती आले साहेब?
आणि किती पैसे माझ्याकडे खर्च झाले सांगा शिंदे.
सर, मी थोडीशी डिटेलमध्ये माहिती काढतो सर.
मला हेच म्हणणं आहे तुमचं, माझं भांडवल तुमच्या इथे आहे. तुम्हाला काय झालंय त्या मापामुळे ना तुम्हाला एक्सेस मिळाला वागायला. इथं तसं नाही वागून चालणार. आता तुम्ही असं मध्ये असा प्रश्न केला ना, जसं मला आता विचारलं ना, मी तुमच्या जुन्नर तालुक्याचं हवाई अंतर काय ते शरद सोनवणे सांगतोय, तुमच्या धरणाचे TMC काय शरद सोनवणे सांगतोय. का सांगतोय? आपलं त्याच्यावरच काम करायचंय. हा जो तालुका रोड मॅपवर किती हे कुठल्याच आमदारांनी मागच्या 5 वेळेस सांगितलं, मी सांगितलं त्या किती रोड मॅपवर आहे. त्या सर तुम्हाला ज्या क्षेत्रात काम करायचं ना, तुमचे रेडी पोझिशन असलं पाहिजे. आता मी कुठल्या कागद घेऊन आलो का? नाही, सांगितलेले सगळे प्रश्न ना, याच्यापेक्षा जास्त डिटेल सांगणार आहे, पण सेकंड मिनिटला. पण माझं म्हणणं आपल्याला फक्त एवढंच आहे, जी टिप्पणी जी ब्रीफ जाते ती तुमच्याकडून प्रशासनाची एकदम योग्य जायला पाहिजे. लोकप्रतिनिधी हा वेगळा पार्ट आहे, तुमचं डिपार्टमेंट डिपार्टमेंट आहे, त्याची तर माहिती योग्य जायला पाहिजे. तुम्ही तेवढी काळजी घ्या आणि जेवढा खर्च माझ्या काळात झाला तो सांगा. हा डिटेल्स मला नका देऊ, तुम्हीच मला करा. मला माहीत आहे, मी हा माहीत आहे तुम्ही किती काम केलं, त्यामुळे ते बरं का शिंदे, इथं पुढे तुम्ही कागदावर पाहिजे सगळे मंडळी, असं नाही चालणार आता.
हो सर. हो हो.
असं वाटलं पाहिजे का तुमच्या रक्तामध्ये काम गेलेलं आहे, तुम्ही त्या कामाशिवाय राहू शकत नाही असं वाटलं पाहिजे काम करताना सगळ्याच. चला बाकीच्या आज तर तुमचे इंट्रोडक्शन होतं, माझं स्वागत होतं, फार काय नाही. आणि काही गोष्टीच्या काही सूचना होत्या, जे मला हवं आहे ते 2 दिवसामध्ये मला रेडी पाहिजे, कारण मला अधिवेशनात जायचंय, मला काम करायचंय. तुम्हाला प्रत्येक डिपार्टमेंटला रिझल्ट द्यायची जबाबदारी माझी आहे, पण खाली सगळ्या रिझल्टची अंमलबजावणी करायची जबाबदारी तुमच्या सर्वांची आहे. आणि प्रत्येक अधिकाऱ्याने सगळ्यांशी चांगलं वागायचंय, सगळ्यांना चांगलं बोलायचंय. चांगलं बोलायला पैसे लागत नाही. कुणाची तक्रार नको आहे मला. फॉरेस्टवाल्यांनी घटना घडली लगेच हातातलं काम सोडायचं आणि जायचं, लगेच RFO जाऊन लगेच व्हिजिटच द्यायची. जे प्रसंग असेल ना ते प्रसंग नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, त्याच्यावर तुम्ही घाबरायचं नाही. पण तुम्ही नाही गेले, तुम्ही नाही फोन उचलला, मग उद्रेक होणार. सेम पोलीस डिपार्टमेंट पण तसंच. तुमच्या सगळ्या खालच्या लोकांना सांगा, त्या सर्वांची थोडीशी नाही म्हटली ना खूप बदमाशी वाढलेली, जरा तुम्ही काळजी घ्या. तुम्ही चांगले आहात, तुमचे खालचे माणसं नीट काम करत नाही, जरा तुम्ही काळजी घ्या. आता हे सगळं बदललेलं आहे.
आणि मला बदल अपेक्षित आहे, कारण तुम्हाला आम्ही जसं आम्ही आलो का आम्हाला असा आनंद वाटला की आम्ही तायड्यांना भेटलो, मग तायड्याचं डिपार्टमेंट तुझ्या हातातला स्कोप आहे तो चांगला आहे, पण तुमच्यावरती हे बॉस आहेत तर आपली विना तक्रार कसं आपल्याला काम करता येईल. आणि मी 99.99% कुठल्याही अपराध्याला तुम्ही सेव्ह करा, वाचवा असं कधी म्हटलो नाही, म्हणणार सुद्धा. आणि 99.99 यासाठी म्हणतो, अर्धा टक्का वाक्य ठेवतो, मी काही देव माणूस नाही, पण तरी त्यातल्या त्यात कुठल्याही चुकीच्या गोष्टीला समर्थन होत नाही, झालं नाही, करणार नाही. त्यामुळे इथून पुढे सर्वसामान्यांना लगेच ऐकून घ्यायचं, त्यांच्याशी बोलायचं आणि त्याला समजून घ्यायचं. ते केलं ना.